tv9maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
ढाणकी येथील बुलढाणा अर्बन बँकेत शाखेत लिपिकाने अंदाजे 20 ते 30 लाखांचे सोने लंपास केले. सविस्तर बातमी अशी आहे की उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथील बुलढाणा अर्बन बँक शाखामध्ये कार्य करत असलेले लिपिक रमेश वाघ याने आपल्या दोन मित्रांसोबत दिनांक 2 ऑगस्ट रोजी बँकेतील लॉकरमधून तारण ठेवलेले सोने चोरून विकण्यासाठी आपल्या मित्राला बँकेचे खोटे ग्राहक दाखवून सोनं लंपास केले. हे सोनं ढाणकी येथील भगवती ज्वेलर्स येथे विकायला लिपिक यांचे दोन्ही दोस्त यांनी भगवती ज्वेलर्स विक्रम वर्मा यांना दिले. भगवती ज्वेलर्सचे मालक विक्रम वर्मा यांना त्या दोन्ही ग्राहकवर संशय येताच त्यांनी बुलढाणा अर्बन बँक अधिकारी यांना माहिती कळवली. बँकेतील कर्मचारी सोनाराच्या दुकानावर येण्याआधीच त्या दोन्ही चोरट्यांनी ज्वेलर्समधून पळ काढले. ही घटना घडताच ग्राहकाने आपलं सोनं सुरक्षित आहे की नाही या विवेचनातून बँकसमोर गर्दी केली. कारण एवढी मोठी घटना बुलढाणा अर्बन बँकमध्ये घडताच यवतमाळ विभागीय व्यवस्थापक मुग्धा देशपांडे यांनी बुलढाणा अर्बन बँकला भेट दिली. जवळपास 30 कोटी सोन्याचे तारण व्यवहाराची चौकशी करत अंदाजे 20 ते 30 लाख किमतीचे सोनं लंपास केले. यावेळी ढाणकी शाखा व्यवस्थापक यांनी उमेश वाघ यांच्या विरोधात बिटरगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार देत असल्याचे यावेळी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, tv9maza live न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, ढाणकी.